देखना यह है कि जोर कितना बाजू कातिल में है. आज या मंचावर बोलत असताना मला एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आपण दर पाच वर्षांनी निवडणूक येते आणि मतदान करतो. ही पहिली निवडणूक मी पाहतो आहे की जी विकासाच्या मुद्द्यावर नाही चालत आहे. कोणी विचारलं का इथल्या मुस्लिम बांधवांना? माझी विनंती आहे की तुम्ही कधी माधवराव पाटलांना ज्यांना तुम्ही मतं दिली त्यांना विचारलं का की तुम्ही पाच वर्षात तुमच्या समाजासाठी काय केलं? हे ईदगाचं प्रकरण आहे माझ्याजवळ, हिमायतनगरचं. मुस्लिम बांधवांना मला दाखवायचं आहे हे ईदगाचं प्रकरण. सत्तेचाळीस लाख नव्वद हजार रुपयाचा भ्रष्टाचार माधवराव पाटलांच्या माणसानं तिथं केला. ईदगाह ईदगाह तुमच्यासाठी पवित्र आहे की नाही? मग तुमच्या जर पवित्र स्थानावर एकच काम दोनदा दाखवून त्याचं जर बिल माधवराव पाटलांनी मोठी केलेली पिळावल पिळावल उचलते आणि तरीही मुस्लिम समाज त्यांना मतदान करतो, याचा अर्थ तुमची तुमच्या धर्मावर श्रद्धा आहे की नाही हा तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारा. आम्हाला जसा आमचा धर्म प्रिय आहे, तुम्हालाही तुमचा धर्म प्रिय जर असेल तर या गोष्टीचा खुलासा होणं अत्यंत गरजेचं आहे. गुन्हा दाखल झालेला आहे याच्यामध्ये. ही पेपर आहेत माझ्याजवळ, कुणाला पाहायचे असतील तर. ही पहिली निवडणूक मी आता जसं म्हणलो की पहिली निवडणूक मी पाहतो आहे की जिथं विकासाचा मुद्दा नाही. परवा दोन दिवसापूर्वी शुक्रवारी इथं महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री अमित देशमुख यांची सभा झाली जिल्हा परिषदच्या मैदानावर. त्या सभेमध्ये खासदार आणि आमदार दोघे काय बोलले आपण जर ऐकलं असेल, सिकंदर भाई बैठ नीचे, काय म्हणले खासदार आणि आमदार, तुम्ही जर ऐकलं असेल तर त्यांनी मी आम्ही काय विकास केला हे मुद्दे मांडले नाही. मागचे पाच वर्ष माधवराव पाटील आमदार, त्याच्या आधी नागेश पाटील आमदार, त्याच्या आधी माधवराव पाटील आमदार, म्हणजे हे दोघं मिळून पंधरा वर्ष आमदार. मग यांनी जेव्हा भाषण करायला उठतो तेव्हा पंधरा वर्षात काय केलं याचा लेखाजोखा जनतेसमोर मांडायला पाहिजे. मांडला का त्यांनी? सांगितलं का त्यांनी जनतेला की आम्ही पंधरा वर्षात काय काय कामं केली, किती विकासाची कामं केली? का सांगितलं नाही? त्यांचा एकमेव मुद्दा बाबुराव कदम कोहळीकरावर टीका.
बाबुराव कोहळीकरांनी टिक्के टक्केवारी घेतली, बाबुराव कोहळीकरांनी हे केलं, बाबुराव को-, कोहळीकरांनी हे केलं. अरे तुम्ही सत्तेत तुम्ही आहात ना, बाबुराव कदम सत्तेत आहेत का? ते आमदार आहेत का की इथे खासदार आहेत? ते साधे एका पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत. आणि अजून एक महत्वाची गोष्ट जी तुम्ही पेपरमध्ये वाचली असेल, कालच्याच पेपरमध्ये वाचली असेल, कालच्या सोशल मीडियावर वाचली असेल, नागेश पाटील, खासदार नागेश पाटील यांनी टीका करताना सांगितलं की बाबुराव कदम कोहळीकर यांनी तीनशे कोटी रुपयाची विकास कामं केली आणि त्याच्यात टक्केवारी घेतली. आता टक्केवारीचा विषय बाजूला ठेवा, त्यांना टीका करायची होती म्हणून टक्केवारी शब्द वापरला, परंतु याच्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट की त्यांनी कबूल केलं की बाबुराव कदम कोहळीकरांनी तीनशे कोटीची विकास कामं केली. अरे मग तुम्ही सांगा ना, बा-, तुम्ही स्वतःहून कबूल करता की बाबुराव कदम यांनी तीनशे कोटीची विकास कामं केली, तुम्ही काय झक मारली का? तुम्ही काय विकास कामं केली नाही? तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही आमदार आहात, तुम्ही खासदार आहात, तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं? आता आमच्याजवळ सगळी यादीच आहेत, बाबुरावजी त्यांच्या भाषणामध्ये दाखवतील की त्यांनी हदगाव शहरासाठी किती निधी आणला. आम्ही बोलत नाही, ही माझ्याजवळ कागद आहेत. इथल्या जनतेला चांगलं माहित आहे की बोलतो जेव्हा हातात प्रूफ असेल तेव्हाच बोलतो. आणि पुन्हा एकदा मला मुस्लिम बांधवांना प्रश्न करायचाच आहे की खरंच आपण आपली धर्मावर श्रद्धा किती आहे? श्रद्धा असेल, आम्हाला कराय नाही करायचं असेल मतदान करू नका. आम्ही विकास कामं दाखवतो, छाती टोकन दाखवतो. एक अजून आश्वासन देतो, बाबुराव कदम तर निवडून येणारच आहेत, त्याच्यात मध्ये काही शंका नाही, काही शंका नाही. आज आज लिहून घ्या, पंचवीस हजारापेक्षा जास्त मताधिक्यानं बाबुराव कदम यांचा विजय होणार आहे या विधानसभेमध्ये. परंतु विजय झाल्यानंतर सुद्धा आमच्या अंगात मस्ती येणार नाही, या शहराच्या शांततेला कुठेही गालबोट लागणार नाही, कुठेही हिंदू मुस्लिम दंगा होणार नाही, कुठेही हिंदू मुस्लिम वातावरण खराब होणार नाही. तुम्हाला माहित असेल शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये मी काय बोललो, जी मंडळी असेल त्यांना माहित असेल की आम्ही याच गावच्या बाबळी, याच गावच्या बोरी, तुम्हाला सुद्धा याच गावात राहायचं आहे, आम्हाला सुद्धा याच गावात राहायचं आहे. त्यामुळे राहू, सलोख्यानं राहू. परंतु या उपरही जर तुम्हाला अशा गद्दारांना, अशा भ्रष्टाचारांना मतदान करायचं असेल तर मग मी एकच म्हणू शकतो की अल्लाह तुमको बख्श दे. दुसरं काय म्हणू शकतो आम्ही? तुम्ही विचारा, आम्हाला मतदान करायचं नसेल तर नका करू, दुसरं कुणालाही करा. त्याला मतदान करून जर वाया घालायचं असेल तर त्याला काय मतदान करता? हा माझा प्रश्न आहे मुस्लिम बांधवांना. दुसरं कोण आम्हाला करायचं असेल, अरे आम्हालाच काय, तुमच्याजवळ एवढी विकासाची कामं आणली, मग हक्क आहे आमचा, आम्ही तुम्हाला मतदान मागतो.
हक्क आहे आमचा. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की गांभीर्याने विचार करा. वीस तारखेला, येणाऱ्या वीस तारखेला गांभीर्याने विचार करा. आपल्याला आपण विधानसभेची निवडणूक लढवतो, आपल्या मतदारसंघामध्ये विकास कामं व्हावीत, लोकांची नागरिकांची कामं व्हावीत, यासाठी नगरपालिकेमध्ये किती भ्रष्टाचार आहे हे मी सांगायची गरज नाही. मागच्या पाच वर्षापूर्वी तेच बोललो होतो, आजही तेच बोलतो की भ्रष्टाचाराची गंगा यांनी तयार करून ठेवलेली आहे. आज माधवराव पाटील जवळगावकर असो की नागेश पाटील आष्टीकर असो, यांच्याजवळ दाखवण्यासारखं काम नाही आहे. त्यामुळं का आजपासून किंवा कालपासूनच त्यांनी फक्त आणि फक्त पैसा वाटायला सुरुवात केलेली आहे. दुसरी एक धोक्याची गोष्ट मी इथं या जनतेला निदर्शनास आणून देऊ इच्छितो की चुकूनही चुकूनही लक्षात घ्या, बाबुराव कदम तर निवडून येणारच आहे, त्याच्यात काही वादच नाही. चुकूनही माधवराव पाटील निवडून आले, ज्यांनी पाच वर्ष तुम्हाला कधी तोंड दाखवलं नाही असा व्यक्ती जर चुकून निवडून आला तर गरम गुरमी एवढी वाढेल की त्याच्या मनात शंका निर्माण होईल की पैसा फेको तमाशा देखो, पैसे के बल पे चुन के आता हूं, पब्लिक को पूछने की क्या जरूरत है. कौन पब्लिक, काहे की पब्लिक, टेबल कुर्सी डालूंगा, वोट विकत लूंगा और चुन के आऊंगा. पाच वर्ष पुन्हा तुम्हाला तोंड दाखवणार नाहीत. त्याच्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला गांभीर्याने विचार करा आणि बाबुराव कदम कोहळीकर यांच्या त्यांना विधानसभेत पाठवा, एवढी त्या प्रसंगी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.